अत्यंत धक्कादायक आणि लाजीरवाणी बातमी आहे. मराठवाड्यामध्ये नव्या वर्षातही शेतकरी आत्महत्यांचं सत्र हे सुरूच आहे. जानेवारी महिन्यामध्ये 76 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. सर्वाधिक शेतकरी आत्महत्या बीड जिल्ह्यात झालेल्या आहेत. 2025 या मागील वर्षात तब्बल 1129 शेतकऱ्यांनी जीवन संपवलंय. मराठवाड्यामध्ये 2025 या मागील वर्षात 1129 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं होतं. शेतकरी आत्महत्यांचं हे सत्र नव्या वर्षात 2026 मध्येही सुरूच आहे. जानेवारी 2026 या एका महिन्यात मराठवाड्यात तब्बल 76 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. यात सर्वाधिक 24 आत्महत्या या बीड जिल्ह्यात झाल्यात. त्या पाठोपाठ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही 20 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. कधी पावसाचा खंड तर कधी अतिवृष्टी यामुळे शेती पिकांचं नुकसान होऊन त्याचा उत्पन्नावर परिणाम होतो.